नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, घरबसल्या शेतकरी ओळखपत्र कसं काढायचं आणि हे शे हे जे शेतकरी ओळखपत्र आहे त्याची अर्ज प्रक्रिया कशी आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. बघा, कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेत त्या देशातील शेतकऱ्यांचे योगदान सर्वात महत्त्वाचे असते आणि आपल्या देशातही शेतकरी हा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असतो आणि त्यांच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या विकासासाठी सरकारकडून अनेक प्रकारच्या योजना सातत्याने राबवल्या जातात. सरकारने एक महत्त्वाचा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांसाठी शेतकरी ओळखपत्र बनवले जात आहे आणि शेतकरी ओळखपत्र म्हणून देखील याकडे पाहिले जाऊ शकते आणि त्याला एक विशेष ओळखपत्र आहे जे प्रत्येक शेतकऱ्याला ते मिळणार आहे. ओळखपत्र बनवल्यानंतर शेतकऱ्यांना जे सर्व फायदे मिळतात ते त्या कार्डवर अवलंबून राहणार आहेत. म्हणजे आपले आता शेतकरी म्हणून ओळखपत्र जे आहे ते कुठे पण लागणार आहे. ओळखपत्राची नोंदणी कशी करायची बघा. शेतकरी ओळखपत्र याद्वारे देशातील सर्व लाभार्थी शेतकरी योजना ज्या आहेत, अनुदान असेल, कर्ज असेल आणि इतर महत्त्वाच्या योजनांचा थेट लाभ आपण या शेतकरी ओळखपत्रामार्फत घेऊ शकतो. याशिवाय हा शेतकऱ्यांसाठी एक प्रकारचा डिजिटल पासपोर्टसुद्धा आहे, जो त्यांची ओळख आणि शेतीशी संबंधित माहिती एकाच ठिकाणी साठवल्या जाणार आहे आणि ती कळणारसुद्धा आहे. शेतकरी ओळखपत्र बनवल्यानंतर तुम्हाला पुन्हा पुन्हा कागदपत्रे जमा करण्याच्या त्रासातून मुक्ततासुद्धा मिळणार आहे आणि सरकारला लाभार्थी ओळखणेसुद्धा सोपे होणार आहे. शेतकरी ओळखपत्र बनवण्यासाठी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना त्याची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करावी लागणार आहे, ज्यासाठी काही आवश्यक कागदपत्रांची आवश्यकता असते. आता बघा, शेतकरी ओळखपत्र काय आहे. शेतकरी ओळखपत्र हा एक अद्वितीय ओळख क्रमांक आहे जो प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना दिला जाणार आहे आणि हा शेतकरी I D आधार कार्डसारखा आहे, जो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दस्तऐवज आहे. शेतकरी ओळखपत्रामध्ये शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती आणि शेतीशी संबंधित, पिकांशी संबंधित आणि जमिनीशी संबंधित आणि इतर कृषी की जे क्रियाकलाप असतील त्यांच्याशी संबंधित तो तपशील असणार आहे. शेतकरी आय डीचा उद्देश शेतकऱ्यांचा कृषी केंद्रित डेटाबेस राखणे हा आहे, जेणेकरून सरकारी योजनांचा लाभ पात्र अशा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे किंवा तशा प्रकारे सरकार तो पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, शेतकरी ओळखपत्राचे फायदे काय आहेत. पहिला फायदा आपल्याला दिसतो की पी एम किसान सन्मान निधी योजनेचे लाभ कोणत्याही व्यत्ययाशिवाय म्हणजे अडथळ्याशिवाय थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.
त्यानंतर दुसरा फायदा बघा की खते असतील, बियाणे असतील आणि कीटकनाशके असतील यासाठी अनुदान आपल्याला सहज उपलब्ध होणार आहे. तिसरा फायदा आहे की शेतकरी ओळखपत्रामुळे तुम्हाला संबंधित बँकांकडून कृषी कर्ज सहज मिळू शकते. चौथा फायदा बघा, तुम्हा सर्व शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी स्वतंत्रपणे अर्ज करावा करावा लागतो, परंतु आता तो करण्याची गरज भासणार नाही. पाचवा फायदा बघा, शेतकरी ओळखपत्र या अंतर्गत तुम्हाला उत्पादनाच्या बाजारपेठेत पिकांची विक्री करण्यासाठी सहजपणे एक टोकन मिळणार आहे. तर आता यासाठी आवश्यक अशी कागदपत्रे कोणती लागणार आहेत बघा, यासाठी तुमचं शेतकऱ्यांचं आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, बँक पासबुकाची प्रत लागणार आहे, मोबाईल नंबर असेल आणि खतावणी प्रत असेल. तशा प्रकारे ह्या पाच गोष्टी लागणार आहेत. आता तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे बघा, शेतकरी ओळखपत्रासाठी प्रथम अधिकृत वेबसाईटवर जा. वेबसाईटवर पोहोचल्यानंतर त्याचे होमपेज तुमच्यासमोर उघडेल. आता होमपेजवर तुम्हाला क्रिएट न्यू अकाउंट या पर्यायावर क्लिक करावे लागणार आहे. असे केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, ज्यामध्ये आधार कार्ड नंबर टाका. आता तुमच्या नोंदणीकृत जो मोबाईल नंबर असेल त्या नंबरवर ओ टी पी प्राप्त होईल, जो प्रविष्ट करून सत्यापित करणे आवश्यक आहे. यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेलची नोंदणी करा आणि पासवर्ड सेट करा. आता तुम्हाला शेतकरी म्हणून नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला आवश्यक माहिती टाकावी लागणार आहे. आता तुम्हाला तुमचे सर्व महत्त्वाचे कागदपत्र स्कॅन करून अपलोड करावे लागणार आहेत. यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करावा लागणार आहे आणि पावती डाउनलोड करावी लागणार आहे. आपण कुठूनही जे शेतकरी ओळखपत्र आहे त्यासंबंधी रजिस्ट्रेशन करू शकता. आपल्या कुठल्याही कम्प्युटर सेंटरवर जाऊन ही अर्जाची प्रक्रिया जी आहे ती तुम्ही जाऊन करू शकता. आणि कम्प्युटर सेंटरवर गेल्यानंतर आम्हाला शेतकरी ओळखपत्र काढायचे आहे अशा प्रकारे म्हणून तुम्ही कुठल्याही कम्प्युटर सेंटरवर हे नोंदणी करू शकणार आहात. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता घरबसल्या तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढू शकणार आहात. अर्जाची प्रक्रिया आणि आवश्यक जी कागदपत्रे आहेत ते आपण कोणकोणती लागणार आहेत ते पाहिलं आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.